हा लेफ्ट घ्यायचा आहे आणि आपल्याला जायचं आहे सरळ डॅम वरती. तिकडून आपल्याला जायचं पिंपळ नाही, सॉरी, वडाचं झाड आहे. हे पाडा आहे, आदिवासी पाडा आहे या साईडला.
इधर फोन लगा हटा ही वाला.
अच्छा. जय भोलेनाथ पब्लिक. आज आपण चाललोय शिव मंदिरला. ते कुठे आहे आणि कसं आहे मंदिर ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. पण आधी आपल्या Explore with Rahul Vartakला जाऊन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. हा समोरचा लेफ्ट दिसतो तुम्हाला मित्रांनो, हा बघा, इकडून समोरचा लेफ्ट आहे सिग्नल करून, तिकडून आपल्याला जायचं आतमध्ये फुलपाडा डॅमवरती. तिकडे आतमध्ये गेल्यावरती आहे शिव मंदिर, ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. सो आपण आता पहिले निघूया. सरळ तो आपल्याला जातो सोपार साईडला. हा लेफ्ट घ्यायचा आहे आणि आपल्याला जायचं आहे सरळ डॅमवरती, फुलपाडा डॅमवरती. सो आपण गाडीवरून निघूया पटापट. चला, सिग्नलवरून लेफ्ट घेतला ना की सरळ आपल्याला जायचं. हे बघा, कांदे विकायला लावलेत. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत फुलपाड्याला. हा फुलपाडा एरिया आहे, बघू शकता. टर्नीवरतीच मध्येच बस येऊन थांबलेली आहे, ट्रॅफिक करून टाकलेलं आहे. तर आपण आलो वरती, ऑलमोस्ट 5 मिनिटावरती आहे तो फुलपाडा डॅम. टँकरमध्येच उभा करून ठेवलेला आहे. पण फायनली पोचलेलो आहोत फुलपाडा डॅमवरती. हे बघा, आणि इकडे वरती दिसतंय ते आपलं जीवदानी मातेचं मंदिर. बघा, हे जीवदानी मातेचं टेम्पल आहे वरती. तो आहे फुलपाडा डॅम, तोही दाखवेल तुम्हाला. पण आपण पहिलं जाणार आहोत ती शिव मंदिर, तुम्हाला दाखवेल कसं आहे ते. इकडून वरती जायचं आपल्याला. हा जो लेफ्ट दिसतोय, गाडी पण पडली. ही बस जिथे वळते ना लेफ्ट साईडला आतमध्ये घुसते ना, तिकडून जायचं आपल्याला. वरती डॅमवरून रोड जातो, तिकडे आपल्याला जायचं आतमध्ये शिव मंदिर. हार्डली 10-15 मिनिटं लागतात तिकडे पोहोचेपर्यंत. हा आहे फुलपाडा डॅम. वरती पहिलं हे नव्हतं, पोल नव्हते, आता आता लावलंय त्यांनी, कारण खूप इकडे इन्सिडेंट्स होत करतात, कारण डॅम आहे, पाणी आहे आतमध्ये, त्यामुळे रिस्क नको म्हणून सगळं सिक्युअर करून ठेवलं या लोकांनी. बघू शकता. आहे याचं पिंपळाचं झाड आहे, पिंपळ आहे, पिंपळाचं झाड आहे. तिकडून आपल्याला जायचं, पिंपळ नाही सॉरी, वडाचं झाड आहे, तिकडून आपल्याला वरती जायचं. आपल्याला जो बघा सचिन पुढे चालला आणि चालत, कारण ही रोड कसा आहे ना, खडबडीत पूर्ण रोड आहे, त्यामुळे ना हे गाडी चढायला जर प्रॉब्लेम होतो त्यामुळे. सो आपण थोडं चालूया, थोडं गाडी निघाली एका ठिकाणी गाडी पार्क करू, तिकडून आपल्याला वॉकेबल जायचं. रोड दिसतो ना मला, तिकडून जायचं मंदिराकडे. डोंगर बिंगर तुम्ही बघू शकता, एवढं सामसूम एरिया आहे ना, इकडे रात्री तर विचारूच नका. आणि आता थंडी सुरू झाली त्यात, किती मस्त वाटते. तिकडे ना घर आहे छोटं, आदिवासी लोकांची इकडे पाडा आहे, आदिवासी पाडा आहे या साईडला. तर खूप सारे लोकांची इकडे घरं पण आहेत अशी छोटे छोटे. पण थोडंसं आलेलो आहोत आणि इकडून पुढे आपण जाणार आहोत आतमध्ये. फुल कसलं आहे व्हाईटवाला बघितलं फुल, किती मस्त दिसतं, एक नंबर.
बाईक आहे ना तिकडे पार्क केली, कारण हा पूर्ण जंगलातला रोड आहे आणि कसं खडबडीत आहे, त्यामुळे आम्ही रिस्क नाही घेतली, चालत जाऊया म्हटलं ठरवलं. इकडे ना सगळीकडे बांबू, त्याच्यानंतर खूप सारे असे झाडं आहेत सगळे. आणि हे बघा, दिसलं तुम्हाला ते बघा तिकडे आहे ते शिवमंदिर, ते जे आपण जाणार आहोत तिकडे. कारण की शेती लोकांनी केल्या आहेत, पण आता सगळ्या हे झालं, सुकलं आहे पूर्ण. मित्रांनो, आपण मंदिरात आलेलो आहोत आणि आपण बघू शकतो या शिवबाबांची शिवलिंग आहे इकडे महादेवांची, या आपण दर्शन करूया. हर हर महादेव. तर बाजूला बघू शकता सिंदूर फासलेला मस्त मारुतीरायाची मूर्ती आहे, आपण बघू शकता, दर्शन घेऊया. तो गुरु जी, मैं पूछना चाहता था कि ये मंदिर को कितना साल हो गया?
100 साल।
अच्छा, और ये पूरा प्राचीन मंदिर है क्या? कब से मंदिर?
ये बाबा हमारे है ना, जो फूल लगा है दाढ़ी वाला, वो बनवाए मंदिर बाबा अपना।
हाँ हाँ, अच्छा, हाँ, वो कौन थे गुरु जी?
वो बाबा थे, बाबा पास बाबा।
अच्छा, उन्होंने मंदिर बनवाया. ओके. आणि मस्त झालं शिवबाबांचं. आणि हे वडाचं झाड किती मोठं आहे तुम्ही बघता, ते पूर्ण असं एकदम लांब, हात पण नाही पूर्ण, तिथे मोठं मोठं झाड आहे आणि खूप जुनं आहे असं मला वाटतं, खूप खूप जुनं आहे. बसायला गेलंय असं म्हणजे कोणाला तर त्यांना बसण्यासाठी वगैरे. आणि I think खालती बघू शकता तुम्ही, तिकडे दिसणार नाही, पुढे जाऊ पण नाही शकत कारण उतरायला काही नाही. इकडे ना आतमध्ये अशी वाहती काहीतरी नदी आहे, पाणी दिसतंय मला ह्या साईडला, ओढा काहीतरी टाईपमध्ये आहे, खाली जाऊ नाही शकत, तर इकडूनच तुम्हाला दिसत असेल तर बघा. थोडं झूम करतो मी, तुम्हाला दाखवतो. दिसते इकडे पाणी बिणी आहे थोडंसं, I think ओढा असावा तो. जी समाधी आहे ती दाखवतो तुम्हाला. तिकडे नावही लिहिलंय, आपण चप्पल बाहेर काढूया. ज्यांनी ते मंदिर बांधलं आणि इकडे हे मंदिर शिवमंदिर बांधलं, त्यांची समाधी आणि इकडे माहिती लिहिली आहे बघा. पापडखिंडी मंदिराजवळील बाबा श्री बाबा पुरुषोत्तम प्रसाद, श्री बाबा पुरुषोत्तम प्रसाद यांचं हे समाधी आहे ही, ज्यांनी हे मंदिर बांधलं. मित्रांनो, आपण शिवमंदिराचं दर्शन घेतलं आणि खूप असं प्रसन्न आणि हॅपी वाईब्स बॉडीमध्ये तयार झालं आणि खूप भारी वाटलंय. आणि बघू शकता इकडे एवढं गाव आहे आणि आतमध्ये एवढं शिवमंदिर आहे, तर लोक येतात कसे आणि इकडे राहतात कसे? कारण इकडे आहे ना एक असं आदिवासी पाडा आहे, खूप ठिकाणी अशी छोटी छोटी घरं आहेत. म्हणजे इकडे सुखसुविधा नाही, काय नाही. येणं जाणं असेल तरी सिटीमध्ये सगळं ते तुम्हाला वस्तू पाहिजे असेल तर इकडे येतात. आणि लाईट पण नाही रोडला, बघू शकता. तर रात्री येतात कसे? आणि आता तर दिवस आहे, एवढं काय वाटत नाही, रात्री येतात कसे? या साईडला बघू शकतात, इकडे नर्सरी आहे, मग दाखवेल, पण आतमध्ये ना जाऊन देत नाही, तर अलाउड नाही आतमध्ये, काय माहिती नाही. तो इकडून बाहेरून दाखवतो तुम्हाला नर्सरी. चला, हा बोर्ड आहे त्यांचा वन विभाग, पक्षी फुलपाखराचा लिहिलं आहे आणि चित्र आहे हे कमळासारखं आहे, म्हणजे आपलं फुलझाड असं त्याचे चित्र आहे. नो एंट्री लिहिलं आहे, आतमध्ये नाही जाऊ शकत. सो हे बघा, इकडे सगळ्या नर्सरी आहेत. हे बघा, इकडे आतमध्ये काहीतरी लावले पण आहे, तिकडून दिसणार नाही कारण ते पूर्ण झाकून ठेवलं. आंब्याची झाडं दिसतात आहे आणि छोटे छोटे आपलं हे बागा आहेत पूर्ण अशा. जाताना इकडे बकऱ्या चरायला आणल्यात, ते बघा तिकडे एक कोपऱ्यात आहे ती उभी, बाकी सगळे इकडे आतमध्ये घुसले, दिसणार नाही तुम्हाला कारण ते झाडामध्ये घुसले सगळे. बघ काय छोटा है ना बहुत. कितने साल महीने का है?
क्या महीना का?
अरे 6 दिन का है वो.
6 दिन का अभी तो अभी फ्रेश. किती एवढं है.
शनिवार को पैदा हुआ.
ये शनिवार को? अच्छा. तर मित्रांनो, आपण शिवमंदिराकडे जाऊन आलो आणि मस्त दर्शन पण मिळालं आपल्याला, खूप प्रसन्न वाटलं मंदिरात जाऊन आणि गुरुजींनी माहिती पण चांगली सांगितली. तो आपण ब्लॉग इकडेच एंड करतोय. आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Explore with Rahul Vartak. JaiBholenath.